आकाशवाणी MUMBAI, अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभेत आज मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त नेमणूक विधेयक मंजूर झालं. प्रधानमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभेतल्या विरोधी पक्षनेत्यांच्या समितीने शिफारस केल्यावर राष्ट्रपती निवडणूक आयुक्तांची नेमणूक करतील अशी तरतूद या विधेयकात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हे विधेयक आणल्याचं केंद्रीय कायदामंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी सांगितलं. लोकसभेत आज वृत्तपत्र आणि नियतकालिक नोंदणी विधेयक मांडण्यात आलं. राज्यसभेत आज इलेक्ट्रॉनिक आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मांडलेलं दूरसंचार विधेयक 2023 मंजूर झालं. या विधेयकात दूरसंचार सेवा आणि नेटवर्क वाढवण्यासाठी विस्तार आणि कार्यवाही संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा आणि एकत्रीकरण करण्यात आलं आहे. देशात गेल्या 24 तासात कोरोनाचे 358 नवीन रुग्ण आढळले असून 6 जणांचा मृत्यू झाला आहे. केरळमध्ये सर्वाधिक कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. केरळमध्ये गेल्या 24 तासात 300 नवीन रुग्ण आढळून आले असून 3 जणांचा मृत्यू झाला आहे. MUMBAI त सध्या कोरोनाच्या 17 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आज एका रुग्णाची नोंद झाल्याची माहिती MUMBAI महापालिकेनं दिली आहे. MUMBAI त RT-PCR चाचण्या वाढवण्याचा निर्णय झाला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून मास्क वापरण्याच्या आणि सुरक्षित अंतर ठेवण्याच्या सूचना आरोग्य विभागानं दिल्या आहेत. विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागात फिरत असून तिला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या यात्रेला भेट देणारे विविध ठिकाणचे लाभार्थी आपल्याला मिळालेल्या लाभाविषयी माहिती देत आहेत. सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यातल्या कारंदवाडी गावात काल विकसित भारत संकल्प यात्रेचं गावकऱ्यांनी जोरदार स्वागत केलं. तिथले लाभार्थी अनिल जयसिंग सरदेशमुख यांनी यावेळी सांगितलं.
पंतप्रधान कृषी सिंचन योजना या योजनेचा लाभ घेऊन मी ड्रीप इरिगेशन सिस्टीम राबवली आणि या सिस्टीमद्वारे मी पाण्याचे सूक्ष्म नियोजन करून भरघोस उत्पादन घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि जमिनीचे पण प्रत व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे माझी कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारलेली आहे.
गडचिरोली जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यात सोडे इथं शासकीय मुलींच्या आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना काल दुपारी मध्यान्ह भोजनानंतर अस्वस्थ वाटू लागल्यानं तपासणी करण्यात आली. त्यात 117 विद्यार्थिनींना विषबाधा झाल्याचं आढळलं आहे. 92 विद्यार्थिनींना ग्रामीण रुग्णालयात तर 20 विद्यार्थिनींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आज आणखी 17 विद्यार्थिनींना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांचा चमू पाठवण्यात आला असून उर्वरित सर्व विद्यार्थिनींची तपासणी करण्यात येत आहे.
माळशिरस तालुक्यात वळपटी इथं आज पहाटे टेम्पोला सहलीच्या ST बसने धडक दिली. या अपघातात एका शिक्षकाचा मृत्यू झाला असून एक शिक्षक आणि विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना पुढील उपचारांसाठी अकलूजच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मतदारांमध्ये EVM अर्थात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि VVPAT यंत्राबद्दल असलेला गैरसमज दूर करण्यासाठी वाशिम इथं विशेष उपक्रम सुरू आहे. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात एक मतदान केंद्र उभारलं आहे. आपण केलेलं मतदान योग्य उमेदवाराला पडतं याची शाश्वती देणारं प्रात्यक्षिक तिथं दिलं जात आहे. निवडणूक आयोगाच्या या उपक्रमाअंतर्गत नवमतदारांनी EVMवर मतदान कसं करावं हे सांगितलं जात आहे. ठाणे ते बेलापूर मार्गावरील घणसोली इथल्या उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवली आहे. बेलापूरहून ठाण्याकडे येण्यासाठी वाहनचालकांनी महापे उड्डाणपुलाखालून यू-टर्न घेऊन बेलापूर ठाणे मार्गाचा वापर करावा, तर ठाण्याहून बेलापूरला जाणाऱ्या वाहनांनी रिलायन्स उड्डाणपूलखालून यू-टर्न घेऊन जावं अशी सूचना नवी MUMBAI वाहतूक शाखेनं केली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या महिला क्रिकेट संघांमधला कसोटी सामना आज MUMBAI त वानखेडे स्टेडियमवर सुरू आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 70 षटकात 8 बाद 194 धावा झाल्या होत्या. 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला भारताचा दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा तिसरा सामना आज दुपारी 4:30 वाजता पार्लमध्ये सुरू होईल. दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलेला असल्यानं आजच्या सामन्याचा विजेता मालिकावीर ठरेल. त्यामुळे दोन्ही संघांमध्ये विजयाची चुरस वाढली आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये आज आणि उद्या ढगाळ हवामान राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.